क्रमांक 2, श्लोक क्रमांक 47. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भो मा ते संगस्त्वकर्मणि. अर्थातच तुला कर्म करण्याचाच अधिकार आहे, ज्यांच्या फळाविषयी कधीही नाही. म्हणून तू कर्माच्या फळाची इच्छा करणारा होऊ नकोस, तसेच कर्म न करण्याचा आग्रह धरू नकोस. श्लोक क्रमांक 48. योगस्य कुरु कर्माणि संयग्यत्वा धनंजय सिद्धसिद्ध्यो समो भूत्वा समत्व योग उच्यते. अर्थातच हे धनंजया, तू आसक्ती सोडून तसेच सिद्धी आणि असिद्धीमध्ये समान भाव ठेवून योगात स्थिर होऊन कर्तव्य कर्म कर.